आता तहसीलदारांना भैयांनी बोलवलं, त्यांच्याकडे हा रिपोर्ट देऊन रिपोर्टिंग दादांना व्यवस्थित होते. रिपोर्टिंग झाली की आता आपलं मागचं अतिवृष्टीचं जे आहे नुकसान भरपाई ऑगस्टची, ते एकोणसाठ लाख जवळपास साठ लाख साठ कोटीची दिली आहे दादांनी. आता त्याच्यापेक्षा जास्त ही द्यावी लागणार, डबल ट्रिपल. ती पुढच्या महिन्यातच किंवा लवकरात लवकर.
परिस्थिती नाही, सगळीकडं सरसकट अशीच परिस्थिती आहे पूर्ण मराठवाड्यात.
अख्ख्या गावची सगळ्याची आहे आहे.
आता आम्ही आज सकाळी तुळजापूरला जाताना तिथेही सगळीकडं पाणी असंच घुसलंय. आता तुमच्या शेतानी रस्त्यानी आम्ही आढावा घेतला, काही घरं बघितले, प्रत्येकाचं घर काही बघता येणार नाही, पूर्ण मतदारसंघाचाच आढावा घ्यायचा आहे आज. उद्या स्वतः पालकमंत्री बीडमध्ये येणार आहेत अजितदादा, त्यावेळेस सुद्धा त्यांचा दौरा असा पिंपरीकडं तो पूल जिथं पडलाय तिथं करू आणि तसंच येताना एखाद जागी शेतात इथल्या हिंगणीच्या एखाद्या गावात दाखवता येईल आपल्याला. आता आर डी सिंगला मी बोललो, ते दौरा ठरवत आहेत, त्यांचा सरसकट मदत करायची असं शासनाचं ठरलंय. त्याच्यामुळं एकाचं एक झालं एकाचं वेगळं झालं असं होणार नाही. सरसकट सगळ्याला काही ना काही नुकसान भरपाई येणार आहे. आणि दादांनी सरकारतर्फे छप्पन कोटी नुकसान भरपाई ही डिक्लेअर केली, ती जमा केलेली, त्याची पण घोषणा झाली. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्याला दिलासा भेटावा. सगळ्याचे मोठे नुकसान झालेले दिसत आहेत, पण त्याचा आढावा, आकलन आणि त्याचा पंचनामा झाल्यावर तुम्हाला मदत भेटेल. ज्याला तात्काळ मदतीची गरज आहे ते उद्या त्यांचा आढावा बैठकीत त्यांच्या कानावर घालून त्या प्रकारे मदत देऊ. एवढं तुम्हाला पाहणी करून आज सांगतो. आता बाकी गावची आम्हाला पाहणी करायची.
आप्पा व्हा लवकर इकडे, तुमचा व्हिडिओ घेतो. आप्पा बघा इकडे.
हिंगणी खुर्दमध्ये सगळ्या गावात पाणी शिरलेलं आहे, भरपूर नुकसान पा- झालेलं आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी ही नम्र विनंती आहे.
ते मांजरा नदीला पूर आल्यामुळे अ, सोयाबीन ऊसाचे पिका पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि गावातील वीस पंचवीस घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे तेथील जनावरे, शेळ्या, मेंढ्या यांचं खूप नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने तात्काळ दखल घेऊन पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना व ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीने भरपाई देण्यात यावी, ही शासनाकडे नम्र विनंती आहे.
ॲट रे. पलीकडून काय नाही का? हो, पहिल्याच वेळेस होय का बा?
हा, पहिल्या वेळेस.
पहिल्याच वेळेस आमचं पाणी. अरे खालून खालून बघ ना, कुठे चिटकलंय.
खुर्द येथील शेतकऱ्याचे कालपासून भरपूर नुकसान झालेले आहे. तरी टोटल घरात पाणी, अ, नदीकाठच्या पुन्हा टोटल जमिनीत टोटल पाणी आहे. कमीत कमी एका एका शेतकऱ्याची नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के नुकसान झालेले आहे. तरी शासनाने त्वरित हेक्टरी एक लाख रुपये मदत अ, देण्यात यावी ही प्रशासनाला विनंती करीत आहोत. पालकमंत्री अजित पवार कुठे आहेत? त्यांनी हिंगणी खुर्दला येऊन अ, भेट द्यावी, कारण पालक पालक मंत्र्याचं कामच असतं आपल्या इथल्या गावातल्या अ, जिथं पालक तत्व स्वीकारले त्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात त्यांनी भेट देऊन प्रत्येक अ, गा- गा- शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा ही विनंती.